सकाळी आपलं मार्केटचं काम झाल्यानंतर आपण पाचगणीला गेलो होतो आणि पाचगणीला टेबल लँडचं शूट होतं आपलं. आणि शूट झाल्यानंतर आपण मित्र बोलला की जाता आता मॅप्रो गार्डनला थांबूया म्हणून. तर तुम्हाला आज घेऊन जातो मॅप्रो गार्डनमध्ये. आईस्क्रीम काउंटर आहे, आईस्क्रीम लोक खात आहेत. आणि पलीकडे खाली शॉपिंग करायची असेल तुम्हाला तर काय दुकान आहेत आजूबाजूला. खाली गेल्यानंतर हा खाकरा काउंटर आहे, इकडे खाकरा बनवतात, तिकडे फॅक्टरीच आहे. आणि इकडे आपण नंतर येऊया, यायचं आपल्याला इकडे. ते आपल्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये मासे कसे असतात, इथे वेगवेगळ्या डिझाईनचे मासे ठेवलेत बघा, वेगवेगळे रंग आहेत त्यांचे. इंद्रधनुष्याचे 7 रंग असतात तसे हे रंग आहेत. हा तर हा इथे एक मासा आहे, त्यात मासच नाही, काटे दिसतात पूर्ण. तर मॅप्रोच्या आतमध्ये आल्यानंतर बघा इथे एक फलेरो लूट म्हणून इथे एक लूट आहे, म्हणजे चॉकलेट वगैरे ठेवलेत. हे लहान मुलांना तुम्ही असं बघू शकता. 200 चार्जेस आहेत त्याचे. आपण इथे यायचं आणि चॉकलेट मिळतात आपल्याला. तुम्हाला चॉकलेट खायला आवडतात का? तुम्हाला चॉकलेट खायला आवडत असेल तर ह्या लूट तुम्ही लुटायला नक्कीच या. बघा इथे भरपूर प्रकारचे चॉकलेट आहेत, वेगवेगळे फ्लेवर आहेत. तुमचा कोणता आवडता फ्लेवर आहे नक्की सांगा. टेस्ट फ्री टेस्टला आहे, टेस्टिंग फ्री करू शकता. सगळ्यांनी नंबर लावलाय. एक सेक्शन आहे फ्री टेस्टिंगसाठी, तुम्ही बघू शकता. आपण टेस्ट करूया. इथे ज्यूस भेटतोय, एक केशरवाला आपण टेस्ट करूया. मस्त आहे. तुम्हाला परचेस करायचं असेल तर ही केशरची सिरप भेटतो तुम्हाला. तिकडे दुसरं काहीतरी टेस्ट करू. इथे खाकरा आहे वाटतं. हा खाकरा आहे, हा घी मध्ये बुडवून देतात. आपण टेस्ट करूया.
आम्हाला पण पाहिजे.
मस्त आहे. घे तुला एक, तुला पण घे राज. अरे मस्त लागतो, एक नंबर लागतो. घे. दुधाचं खात नाही का? बरं, आपला भाऊ दुधाचं काय खात नाही. आता इकडे काहीतरी बघू आपण. हे इथे कुकीज खायला जाऊ.
ठीक आहे, तुम्ही पण खा, आपण पण खाऊ. हां, काय वाटतं तुम्हाला अजून काय परचेस करायचं असेल, घ्यायचं असेल तर बघा. रेट बघा, तुम्ही रेट बघा. आपलं 5 वाला पार्ले बिस्किट खा आणि गप बसा. तुमच्या महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी फेमस आहे, तर आपण स्ट्रॉबेरी क्रश सिरप भेटतो, स्ट्रॉबेरी मिल्कशेक पण आहे. फ्री टेस्टिंग आहे, फ्री टेस्टिंग, पैसे नाही द्यायचे आपण, फ्री प्यायचं, फ्री. कशी वाटली तुला इथली?
एक नंबर भावा, विषय काय?
आपण फ्रीमध्येच प्यायचं, आपल्याला पैसे द्यायचे नाही.
टॉप.
टॉप विषय विषय आहे का?
एक नंबर
एक नंबर ब्रँड, क्वालिटी आणि क्वालिटी. कुठून आलं मित्र?
एक नंबर. मी पण सांगलीवरून आलो भावा.
कुठून आलं? चांगली. आपण सातारगड.
सगळ्यांनी यायचं.
ओके, चला धन्यवाद. ते इथे मसाला पण ठेवलाय, मसाल्यामध्ये असं डीप करून आपण खायचं ते मस्त लागतंय. चला, टेस्टिंग भरपूर झाली आणि आपण काही वस्तू घेतल्या असेल तर आपण इथं बिल करायला जाऊ. ओके, असं हे चॉकलेट कोटिंग असतं, आतमध्ये आल्मंड किंवा कॅश्यू असे असतात आणि हे फक्त मॅप्रोमध्ये भेटतं. तुम्ही इथं आल्यानंतर नक्की हे ट्राय करू शकता. ह्याचं सगळं क्रेडिट सौरभला जातं. हा जर म्हणला नसता आपण मॅप्रोमध्ये जाऊ तर आपल्याला हे आज हे खायला भेटलं नसतं. आणि हा आपला भाऊ आहे राज, फॉलो केलंच असेल पण मॅप्रोवाल्याने बघा इथे मिरर सेल्फी घेत ठेवले इथे असे, आणि इथे त्यांना फॉलो करा इंस्टाग्रामला असे ते सांगतात. तुम्ही ठरवा तुम्हाला फॉलो करायचं की नाही. आपण थोडंसं चिल मारू. भेटतोय का बघत होतो आपण डिस्काउंटसाठी, लोकल डिस्काउंट भेटते का बघू. पण तोपर्यंत मित्रांनी ऑर्डर केली. आजची ट्रीट ह्याच्याकडूनच आहे. पिझ्झा मागवला. गरम आईस्क्रीम, गरम आईस्क्रीम, हॉट brownie. बघू आता खाऊन टेस्ट करू कसं काय. आणि तिकडनं सौरभने पिझ्झा पण आणलाय. करा मजा करायची, मजा करायची. बघूया आता टेस्ट करू.
पहिलं काय खाताय?
पिझ्झा आणि ही गरम आईस्क्रीम काय ब्राउनी खातोय. आणि इकडे ह्या बाजूला तुम्हाला स्ट्रॉबेरीचं शेत दाखवतो. आता चालू आहे, माणसं काम करतात. Mapro Garden नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा, खूप भारी वाटेल तुम्हाला. फक्त काय थोडंसं महाग आहे, तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथं वस्तू घेऊ शकता. चला बाय, आता आम्ही खातो.